नमस्कार, ROstory मराठीमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण ऐकणार आहोत एक हृदयस्पर्शी कथा, and the winner is. On your marks, get set, go. हवेत गोळीचा आवाज झाला. सविताचा पाय स्टार्टिंग ब्लॉकपासून सुटला. तिच्या पायाने हवेत उंच झेप घेतली. अंगात भरलेल्या विजेनं सविताला हवेत झेपावलं आणि ती बाणाच्या वेगाने ट्रॅकवरचं अंतर कापायला लागली. सविताच्या कानात फक्त आणि फक्त डॉक्टर देवेंद्रांचा आवाज घुमत होता. Come on Savita, you can do it. सविताला आठवली ती पहिली पावलं, जी तिने हॉस्पिटलच्या लॉनवर ठेवली होती. डॉक्टर देवेंद्रनी हिंमत दिल्यावर तिने टाकलेली ती नंतरची ठाम पावलं. तिला आठवली तिची डगमगणारी पावलं, जी तिने जुहूच्या समुद्रकिनारी वाळूत घट्ट रोवली होती डॉक्टर देवेंद्रांच्या मदतीने. नाही नाही डॉक्टर, मला मरायचं आहे. माझा पाय, ओ नो, मी माझ्या पायांशिवाय जिवंतच राहू शकत नाही. मला का वाचवलं डॉक्टर? सविताचा आक्रोश सिंधिया हॉस्पिटलच्या भिंती भेदून जात होता. सविता मुदलियार, सगळा देश जिच्या आगामी ऑलिम्पिक पदाकडे डोळे लावून बसला होता, ती फ्लाइंग क्वीन सविता मुदलियार, जी धावायला लागली की तिचे पाय जमिनीला टेकतात की नाही हे बघायला कॅमेरा तिच्या पायांवर झूम केला जायचा, ती सविता मुदलियार. चारशे मीटर राज्यस्तरीय धावण्याच्या स्पर्धेत भाग घेऊन ती प्रसिद्धीच्या झोतात आली होती. संपूर्ण भारतात तिने दोनदा पहिला नंबर पटकावला होता. राज्यातल्या अनेक स्पर्धा ती जिंकत होती. बीकॉमच्या शेवटच्या वर्षाला असणाऱ्या सविताला देश ऑलिम्पिकच्या स्पर्धेत बघायला उत्सुक होता. आगामी स्पर्धांच्या आधी भारतातल्या टॉप ब्रँडच्या बुटांची जाहिरात जिच्याबरोबर करायला कंपन्या धडपडत होत्या, ती सविता मुदलियार तिच्या उजव्या पायाला बांधलेल्या रक्ताळलेल्या बँडेजकडे बघून किंचाळत होती. तिला लावलेल्या सलाईनच्या नळ्या तिच्या गदगदणाऱ्या शरीराबरोबर हिंदोळत होत्या. आज चोवीस जुलै. सविता चार दिवसांनी शुद्धीवर आली होती. डॉक्टर देवेंद्रने आज तिला वास्तव समजावून दिलं होतं. डॉक्टर चार दिवस तिच्या प्रकृतीवर लक्ष ठेवून होते. वीस जुलै मध्यरात्री मुंबईत पाऊस कोसळत होता. मध्य आणि दक्षिण मुंबईतला सखल भाग अर्धा अधिक पाण्याखाली होता. मुख्य रस्ते सुदैवाने अजून चालू होते. सव्वीस जुलैची भीती बसल्याने रस्त्यावर वाहतूक जवळजवळ नव्हतीच. डॉक्टर देवेंद्र आज रात्रीच सेमिनारमध्ये पेपर वाचायला भारताबाहेर जाणार होते. सुट्टीवर जाण्याआधी त्यांच्या एका पेशंटला ते बघायला आले होते. बर्न वॉर्डचा राऊंड संपवून ते त्यांच्या ज्युनियर डॉक्टर आशिषला इमर्जन्सी वॉर्डच्या समोर उभं राहून पुढच्या सूचना देत होते आणि इतक्यात एका पेशंटची ट्रॉली धडधडत आली. ती आणणाऱ्या माणसाचे शर्टही रक्ताने भिजले होते. पेशंटच्या पायातून बराच रक्तस्राव झाला होता. अंगावर सगळीकडे जखमा होत्या. डावा हात जायबंदी होता. डॉक्टर, आता शेवटच्या ट्रेनसाठी आम्ही भायखळा स्टेशनवर उभे होतो. किंकाळी ऐकली म्हणून ट्रॅककडे धावलो तर ही मुलगी ट्रॅकवर विव्हळत पडली होती. तिचा उजवा पाय पार चिंधड्या झाला होता. डावा हात पण रक्तबंबाळ होता. पाऊस आणि अंधार. आम्ही मदतीला हाका मारल्या पण कोणी येईना.
तरुण मुलगी. आम्हाला बघवेना म्हणून आम्हीच घेऊन आलो. वाचवा तिला डॉक्टर. त्यातला एक तरुण म्हणाला. दुसरा अनुभवी माणूस म्हणाला, ते पोलिसांचं लफडं मागी लावू नका साहेब. आजकाल कोणाला वाचवायला बी भीती वाटते. केसातलं पाणी त्याने बोटाने निचरून टाकलं. डॉक्टर देवेंद्र आजपासून कॉलवर नव्हते. आत्ताच त्यांनी विशाखाला फोन करून ते वेळेवर एअरपोर्टवर पोचणार आहेत असा फोन केला. विशाखा अंधेरीपर्यंत पोचली होती. दोघं खूप दिवसांनी अमेरिकेच्या दौऱ्यावर निघाली होती. डॉक्टर देवेंद्र बोस्टन मेडिकल सेंटरमध्ये त्यांच्या प्लास्टिक सर्जरीच्या विषयावर पेपर वाचणार होते. तिथून दोघे फिरायला पुढे जाणार होते. येता येता फ्लॉरिडाला शिकणाऱ्या लेकीला भेटायचं ठरलं होतं. विशाखाने चांगली तीन आठवड्यांची सुट्टी काढली होती आणि देवेंद्रलाही घ्यायला लावली होती. जाता जाता ऑपरेशन झालेल्या पेशंटचा राऊंड घेऊन ज्युनियर डॉक्टरांना कामं समजावून थेट एअरपोर्टवरच देवेंद्र विशाखाला भेटणार होते. पण देवेंद्रना या इमर्जन्सी पेशंटचा पायाचा अंगठा तुटलाय आणि खूप रक्तस्रावाने ती बेशुद्ध झालीय हे जाणवलं. या धो धो पावसात ऑन कॉल प्लास्टिक सर्जन वेळेवर पोचतील याची खात्री नव्हती. इतक्यात तिचं I card एका वॉर्डबॉयच्या हातात त्यांनी बघितलं. सविता मुदलियार. देवेंद्रना नाव ओळखीचं वाटलं. कुठेतरी कानावर पडल्यासारखं वाटलं. तोपर्यंत पेशंटला आत घेऊन लाईफ सेव्हिंग उपचार सुरू झाले होते. सविता मुदलियार. सविता? झपकन डॉक्टरांना आठवलं. गेल्याच आठवड्यात पेपरमध्ये या मुलीला आंतरभारतीय धावण्याच्या स्पर्धेत दुसरा क्रमांक मिळाल्याची बातमी होती. तिची ऐपत नसून तिला शिकवणाऱ्या तिच्या कोचबरोबर तिचा फोटो होता. ती तीच आहे का ही? नाही, नसेल. तिचा चेहरा सुजलेला, रक्तबंबाळ होता. विशाखाचा फोन खणखणला. Dev, I am there on gate five. पावसात अडकला नाहीस ना? नो नो, थांब तू. देवेंद्र पुटपुटले. Flight is on time Dev, check in सुरू झालंय. विशाखा फोनमध्ये बोलत होती. देवेंद्रच्या नजरेसमोर मात्र पेशंटचा तो तुटून लटकणारा अंगठा लोंबत होता. तिचं त्वचा सोललं गेलेलं पाऊल दीनवाण होऊन त्याच्या डोळ्यापुढे आलं. सर, डॉक्टर बोस पावसात अडकलेत. त्यांना पोचायला उशीर होतोय. ऑपरेशन थिएटरमधून नर्स सांगत आली. डॉक्टर कामत, एक्सरेवर मल्टिपल फ्रॅक्चर्स पण आहेत. घाई करायला हवीय. ती कोणीही असू देत, तिचा पाय वाचवायला हवा. आणि जर ती सविता मुदलियार असेल तर तिचा पाय वाचलाच पाहिजे. आणि मी, क्रश इंजुरीचा स्पेशालिस्ट, तिला अशीच सोडून जाऊ शकत नाही. सर नेहमी म्हणायचे, waiting too long in crush injury closes the window of opportunity for effective treatment and full recovery. Window of opportunity, संधी मिळण्याची खिडकी, जी एकदाच किलकिली होते. या पेशंटच्या नसा जेवढ्या लवकर जोडल्या जातील तेवढं तिचा पाय वाचण्याची शक्यता आहे. एका मुलीच्या आयुष्याचा प्रश्न होता. एका खेळाडूच्या आयुष्याचा प्रश्न होता. त्यांच्या डोळ्यासमोर त्यांच्या मुलीचा गोड चेहरा तरळून गेला. तिच्या एवढीच असेल ही. देवेंद्रच्या मनातलं द्वंद्व थांबलं. त्यांनी विशाखाला व्हॉईस मेसेज पाठवला.
टूर कॅन्सल झालीय. Duty first. तू घरी जा, मग कळवतो. I am sorry. एव्हाना सविताचा भाऊ पोचला होता. डॉक्टर देवेंद्रनी सविताची गंभीर परिस्थिती त्याला समजावून सांगितली. पाय वाचवण्याचा ते प्रयत्न करणार होते, पण तिला हॉस्पिटलला आणण्यात वेळ बराच गेला होता. गँगरीन झालं तर पायाचा अंगठा आणि बाजूचं बोट कापायला लागणार होतं. सविता तीच होती, भारताची चारशे मीटर स्पर्धेतली धावपटू. ऑलिम्पिकचा सराव वर्ग परवडावा म्हणून बी कॉम करता करता कॉलेजनंतर पार्ट टाईम नोकरी करत होती. त्या रात्री तिने कल्याणला जायला सी एस टीहून लोकल पकडली. भायखळा आणि सँडहर्स्ट रोडच्या मध्ये भावाचा फोन आला म्हणून ती दरवाजाजवळ येऊन त्याच्याशी बोलत असतानाच तिच्या डोक्यावर जोरदार फटका बसला. आपण ट्रेनमधून खाली कोसळतोय, डोकं सुन्न होतंय हे तिला जाणवलं. ती ट्रॅकवर पडली. एवढ्यात त्या ट्रॅकवर मागून येणाऱ्या ट्रेनने तिला भिरकावलं. तिचा उजवा पाय ट्रेन आणि ट्रॅकच्या मध्ये चिरडला गेला. डाव्या हाताला मार बसला. वेदनेच्या तीव्र किंकाळीत सविता हिंदकळत राहिली. यात ज्या मोबाईलसाठी सवितावर जीवघेणा हल्ला झाला होता तोही ट्रॅकवर पडला आणि त्याच्यावर ओरखडाही उमटला नाही. त्याच्यावरून ऐकू आलेल्या विचित्र आवाजानेच भावाने ओळखलं काहीतरी गडबड आहे आणि तो सविताला शोधत येऊन पोचला होता. मोबाईलच्या हव्यासापायी सविताचं आयुष्य उद्ध्वस्त केलं होतं. सवितावर तीन आठवड्यात सहा ऑपरेशन्स झाली. तिच्या पायाची हाडं सांधण्याची ऑपरेशन्स झाली. तिच्या अंगठ्याच्या नसा जोडल्या गेल्या. स्किन ग्राफ्टिंग करून पायाची त्वचा पूर्ववत करण्यात आली. प्रत्येक ऑपरेशन नवं आव्हान घेऊन यायचं. कधी जखमेला सूज, कधी ताप, कधी अतिवेदना. सविता मनाने खचली होती. तिला न धावणारं पांगळं आयुष्य नको होतं. डॉक्टर देवेंद्र तिला आणि तिच्या नातेवाईकांना धीर देत होते. खर्चाचे आकडे फुगवत होते. डॉक्टरांनी सिंधिया हॉस्पिटलला विनंती करून तिचं बिल कमी करून दिलं. तिला स्वयंसेवी संस्थांकडून बरीच मदत मिळवून दिली. फेसबुक, सोशल मीडियावरून आवाहन करून ते जनजागृती करत होते. तिच्या कॉलेजच्या माध्यमातून त्यांनी मदतीचं आवाहन केलं. पण खरं आव्हान होतं सविताला मनाची उभारी देऊन परत उभं करणं. डॉक्टर देवेंद्र तिच्यासाठी तिला आवडणारी हिंदी गाणी लावायला सांगायचे. कधी गाणी गुणगुणून तिला ओळखायला लावायचे. त्यांनी तिच्या आईवडिलांना तिची अभ्यासाची पुस्तकं तिथे आणायला सांगितली. तिने बीकॉमच्या शेवटच्या वर्षाची परीक्षा द्यावी म्हणून ते प्रयत्न करत होते. राऊंडला गेल्यावर तिला आवडणाऱ्या नटनट्यांच्या गप्पा व्हायच्या. सविताच्या पायाच्या जखमा हळूहळू भरत होत्या. पण डॉक्टर देवेंद्रना तिच्या मनालाही सांधायचं होतं, तरच ती परत उभी राहू शकली असती. आणि तिला उभं करणं नाही तर तिला धावायला लावणं हे त्यांचं ध्येय होतं. आज तिला पहिल्यांदा हॉस्पिटलच्या लॉनवर फिजिओथेरपिस्ट चालवणार होते. सविताने पहिलं पाऊल टाकलं आणि ती कोसळली. तिला प्रचंड वेदना झाल्या. इतर डॉक्टर देवेंद्रना वेड्यात काढत होते. कधीतरी सविता उभी राहीलही, पण धावणं?
आज सविताला आणि देवेंद्रना हरल्यासारखं वाटत होतं. It is okay देव, तू तुझे प्रयत्न करतोयस, इतरांना शक्य नाही असं ऑपरेशन केलंयस तू. अजून थोडा वेळ दे तिला, ती नक्की धावेल. विशाखा देवेंद्रची समजूत काढत होती. नवऱ्याला प्रचंड समजून घेणारी विशाखा त्याच्या पंखात बळ भरत होती. आपला नवरा फक्त प्लॅस्टिक सर्जन नाहीये, त्याच्यात एक मनस्वी माणूस आहे हे ती जाणून होती. सविताची पुन्हा एक छोटी शस्त्रक्रिया झाली. तिचे स्नायू बळकट करायला तिला पाण्यात चालण्याचं, वाळूत चालण्याचं ट्रेनिंग दिलं जात होतं. तिच्या केससाठी डॉक्टर देवेंद्र आंतरराष्ट्रीय पातळीवरच्या त्यांच्या प्लॅस्टिक सर्जन मित्रांच्या संपर्कात होते. स्वतः पैसे खर्च करत होते. आज डॉक्टर देवेंद्र तिच्या राऊंडला गेले होते. सविताला झोप लागली होती. तिच्या हातात डॉक्टर देवेंद्रांचा फोटो होता. तिने तो छातीशी घट्ट धरून ठेवला होता. झोपेत ती मंद हसत होती. डॉक्टरांना हल्ली आलेले तिचे I love you डॉक्टरचे मेसेज आठवले. ते चरकले. ही मुलगी आपल्याला देव मानते, कदाचित त्या पलीकडचं काहीतरी समजते याचा अंदाज आला होता त्यांना. त्यांनी असे भावनेत वाहून जाणारे पेशंट पाहिले होते. सगळ्या आशांचे दोर जेव्हा कापले जातात तेव्हा माणूस रेशमाच्या तंतूलाही दोरखंड समजायला लागतो. पण नुकत्याच सावरणाऱ्या सविताला दुखवून चालणार नव्हतं. ते अधूनमधून सविताला विशाखाचे, त्यांच्या कुटुंबाचे फोटो दाखवायचे, त्यांच्या मुलीविषयी बोलायचे, जेणेकरून सविताच्या मनात त्यांच्याविषयी वेगळं काही येऊ नये. तरी कधीतरी ते अस्वस्थ व्हायचे. विशाखा, सविताचं आयुष्य धावणं आहे. तिला आता फक्त मीच उभं करू शकतो. I hope तू समजून घेशील. विशाखाला नवऱ्याच्या ज्ञानावर आणि प्रेमावर विश्वास होता. तिने मूकपणे त्यांच्या हातावर हात ठेवला. सविताच्या पायातल्या स्नायूत शक्ती आली. तिचं पथ्य, व्यायाम, सराव सगळं तिचे कोच अजय सर सांभाळत होते. धावण्याच्या सरावाला डॉक्टर देवेंद्र, डॉक्टर आशिष, सविताचा भाऊ अजय सगळे आलटून पालटून तिच्याबरोबर धावायचे. सविताचा हातही आता बरा झाला होता. पण अजूनही झोपेत सविताला धडधडणारी ट्रेन जवळजवळ येते अशी स्वप्न पडायची आणि तिचा आत्मविश्वास डगमगायचा. डॉक्टर देवेंद्रांनी तिला एक दिवस C S T Kalyan train एकटीने पकडायला लावली. ती आणि तिचा भाऊ तिच्या मागच्या डब्यात होते. दादरला स्टेशनवर तिच्या कॉलेजच्या मैत्रिणी, ट्रेनचे सहप्रवासी, तिचे नातेवाईक फुलं घेऊन हजर होते. तिथे सविताचा छोटासा सत्कार केला. या छोट्याशा घटनेने सविताची ती दुःख स्वप्न थांबली. ती धीट झाली. सविताचं मन आता ऑलिम्पिक धावायला लागलं होतं. तिला जग नव्याने दिसत होतं. मनावरच्या सगळ्या जखमांनी खपली धरली होती. डॉक्टरांना ती नव्याने समजून घेऊ लागली होती. त्यांचे कष्ट, त्यांची तिला बरं करण्याची तळमळ तिच्या सांधलेल्या मनापर्यंत पोहोचायला लागली होती.
आणि आज डॉक्टर देवेंद्र सविताबरोबर मुंबई मॅरेथॉन धावले. तिच्यासाठी हाडाच्या डॉक्टरांनी खास कुशनचे बूट बनवून घेतले होते. तिचे नातेवाईक, मित्रमैत्रिणी, सिंधिया हॉस्पिटलचा स्टाफ रंगीबेरंगी रुमाल हलवत होते. पत्रकार तिचे फोटो काढत होते. सविताचा आत्मविश्वास परत आला होता. ती सगळ्यांच्या अभिनंदनाचा स्वीकार करत होती. पन्नाशीचे डॉक्टर देवेंद्र ओल्या नजरेने सविताचा आनंद बघत होते. सविता, आता इथून पुढचा प्रवास तुला करायचा आहे. तू ऑलिम्पिक धावशील की नाही माहीत नाही. तो अजून लांबचा पल्ला आहे. पण आजची मॅरेथॉन माझ्यासाठी ऑलिम्पिकच आहे. जो पाय कापला जाईल की वाचेल हेही माहीत नव्हतं. त्या पायाने तू धावली आहेस. तू धावायला लागेपर्यंत तुझा आत्मविश्वास मला हरू द्यायचा नव्हता. तू खेळाडू आहेस. भावनांवर ताबा मिळवून तू जाणतेस. तू माझी पेशंट आहेस. माझ्या मुलीसारखी आहेस. तुझ्या खेळावर लक्ष दे. माणसाला मदत करणारा देवाचा दूत असतो, तो देव नसतो. काही नाती दवबिंदूसारखी असतात, नाजूक आणि निर्मळ. प्रकाश आणि पाण्यामुळे जसे दवबिंदू निर्माण होतात, काही काळ चमकतात, तशीच ती नाती असतात. प्रकाश आणि पाण्याला थांबून चालत नाही, त्यांना पुढची वाट चालायला लागते. तुला काही गरज लागली तर मी आणि विशाखा आहोतच, पण तू कोणावरच विसंबू नकोस. ना देवदूतावर, ना नियतीवर, ना तुझ्या पायांवर. तू तुझ्या मनाला जिंकायचं आहेस. तिचे फोटो काढणारी विशाखा त्यांच्याजवळ आली. सविता निशब्द होती. एका खऱ्या प्रेमाचा आविष्कार आणि त्याची ताकद ती अनुभवत होती. तिच्या नजरेत विश्वास दाटून आला होता आणि तिच्या नजरेला दिसायला लागली तिने ऑलिम्पिक स्पर्धेत घेतलेली शेवटची लीप. टाळ्याने दुमदुमणारा स्टेडियम आणि प्रेक्षकात बसून तिला चीअर करणारे डॉक्टर देवेंद्र कामत आणि विशाखा दिदी. घोषणा होत होती, अँड द विनर is Savita Mudaliar. आशा आहे की आजची कथा तुम्हाला नक्कीच आवडली असेल. आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर करा आणि अशाच आणखीन कथा ऐकण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. कथा ऐकल्याबद्दल आणि वाचल्याबद्दल धन्यवाद.